न्यूजशाहीमध्ये गेला महिनाभर सुरू असलेल्या मंदिरांच्या वृत्तमालिकेमध्ये आपण विविध मंदिरांची माहिती घेतली. आज आपण पाहणार आहोत राधानगरी तालुक्यातलं कसबा वाळवे इथलं सर्जेराव मंदिर. या मंदिराची माहिती घेताना शिवकाळातल्या इतिहासाबरोबरच कसबा वाळवे या गावाला सर्जेरावांचा वाळवा या नावापाठीमागचा इतिहास, त्याचबरोबर इथल्या स्वातंत्र्य लढ्यापासून ते संस्थान काळापर्यंत या गावाचं योगदान याची माहितीही घेणार आहोत. चला तर मग.
न्यूजशाही कोल्हापूर या YouTube चॅनेलच्या माध्यमातून गेली महिनाभर जिल्ह्यातील ऐतिहासिक मंदिरांची माहिती देण्यात येत आहे. आज आपण आलो आहोत राधान तालुक्यातील कसबा वाळवे या गावामध्ये. या गावाला स्वातंत्र्य लढ्याचा धगधगता इतिहास तर आहेच, त्याचबरोबर संस्थान काळातील इतिहाससुद्धा आहे. आणि संस्थान काळातील जे सर्जेराव मंदिर आहे, या सर्जेराव मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. घाडगे घराण्याचे वंशज पृथ्वीराज घाडगे हे आमच्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी किंवा संस्थान काळातील जो इतिहास आहे त्याविषयी जाणून घेऊयात. सर, आपण घाडगे घराण्याचे वंशज आहात आणि हे असताना आपलं जे सर्जेराव मंदिर आहे त्या मंदिराबाबतचा इतिहासाचा उलगडा आम्हाला तुम्ही जरा थोडक्यात स्पष्ट करून सांगा.
हे घाडगे घराण्याचे जे मूळ वंशज आहेत सर्जेराव घाडगे, हे ह्यांचं मंदिर आहे, यांची समाधी आहे. ही शिवकालीन आहे. ज्याप्रमाणे कोल्हापुरात पंचगंगा घाटावर जी मंदिरं आहेत शिवकालीन किंवा कोल्हापुरातली आसपासची जी मंदिरं आहेत त्याप्रमाणेच ह्या मंदिराची रचना आहे. आणि हे विश्वासराव घाडगे उर्फ सर्जेराव घाडगे, सर्जेराव हा किताब आहे त्यांना, आणि त्यांची ही त्यांच्या पत्नीने बांधलेली समाधी आहे रमाबाई घाडगे. रमाबाई बघितलं तर आपण रमाबाई घाडग्यांची साईडलाच इथं समाधी आहे, त्याच्या बाजूला एक सर्जेराव घाडगेंची समाधी आहे.
जसं पाहायला गेलं तर ह्या मंदिराकडे भाविकांचा ओघ दिसत नाही, म्हणजे असं का असू शकते?
पुरातन मंदिर आहे. एक मंदिर म्हटलं एक देवाचंही आहे, येतात लोक, असं काय नाही की ह्याला येत नाहीत लोक, बरीच जण येऊन जातात. आणि वैयक्तिक एक आहे असं एक त्याच्यावर हे बसले, शिक्का बसलाय, तसं काय नाही. मंदिर हे सगळ्यांच्यासाठी खुलं असतं.
आपण कसबा वाळवे गावच्या संस्थान काळाचा इतिहास काय सांगू शकाल?
हा सर्जेराव घाडगे हे मेन शूरसेनानी होऊन गेले. त्यांनी वाळवं गाव बसवले, म्हणजे हे संस्थान होते. 12 गावची जहागिरी या गावाला होती. 12 ते 15 गावचा व्यवहार सगळा या गावातून चालायचा. आणि ते गाव वसवण्यात त्यांचं मोठं योगदान आहे.
शाहू महाराजांचे जे राज्याभिषेक होण्या अगोदर सुमारे 111 वर्ष आधीचा इतिहास सांगितला जातोय, ते नेमकं काय आहे?
111 वर्षापूर्वी शाहू महाराजांचा राज्याभिषेक होण्यापूर्वी 111 वर्ष ते 115 वर्षापूर्वीचा हा इतिहास. कागलकर घाडगे घराण्यातलेच एक त्यांचे बंधू हे इकडं एक शाखा त्यांच्या ब्रँच तयार झाला. एक वंदूरला गेली, एक केनवड्याला गेली, एक वाळव्यात आली. जे मेन आहे ते वाळवा घराणं आहे. आणि नंतर मग घाडगे बिडगे सगळी, म्हणजे आता विक्रमसिंह घाडगे असतील, समरजित घाडगे, हे असे सगळे त्यांचे भावके आहेत.
इथं जे आपलं संस्थानिक जे होते त्याच्या या पाऊलखुणा काय इथं आता दिसून येतात?
हे मंदिर एक आहे. परिसर नदी घाट हा सगळ्यात माझ्या मते कोल्हापूर नंतर असा नदी घाट कुठल्याच ह्याला नाही. कोल्हापुरात जो पंचगंगा घाट आहे त्यानंतर आपल्या माझ्या मते वाळव्याचाच घाट आहे. ती दोन्ही बाजूला दोन बुर्जी टाईप आहेत, मध्ये जायला वाट आहे, कपडे बदलण्यासाठी त्या त्या बुर्जीत व्यवस्था केलेली आहे. आणि पायऱ्या ह्या निम्म्या नदीपर्यंत आहेत वैशिष्ट्य, आणि सगळा दगडी आहे.
इथं चित्रपटांचे वगैरे चित्रीकरण सुद्धा होते.
चित्रीकरण होते. पुरातन असल्यामुळे भरपूर चित्रपटाचं इथं चित्रीकरण होऊन गेलेलं आहे. परत ज्या ठिकाणी आमचे वंशज राहत होते, आम्ही आता तिथंच राहतोय, तिथं बुरुज आहेत, खण आहे, म्हणजे त्या तुम्ही म्हणताय त्या पाऊलखुणा त्यांच्या आहेत.
आता तुमचा जो वाडा आहे त्या वाड्याच्या बाजूलाच आपल्याला एक बुरुज दिसून येतात, ते नेमकं काय आहे?
पूर्वी डोंगरावर किंवा ह्याच्यावर बांधणारे ते गड असायचे आणि सपाट जे प्रदेशात बांधत होते ते गडी म्हणायचे. गडी म्हणजे काय, बुरुज गड टाईपच, फक्त सपाट जमिनीवर बांधल्यामुळं चारी बाजूला बुरुज, साईडनं खण आणि आत त्यांचा वाडा असावा. किल्ल्यावर पण बघितलं तर चारी बाजून बुरुज आणि तटबंदी. सपाट प्रदेश असल्यामुळे शत्रूला आत येताना रोखता यावं यासाठी ती गडी बांधली.
आपण आता ह्या मंदिराच्या बाजूलाच एक पडलेला एक हे वाडा दिसतोय, ते नेमकं काय आहे?
ती इथून पूर्वी चावडी असं म्हणत होती. चावडी तिथे गावाचा कारभार इथे चावडीत व्हायचा पूर्वी, तो अवशेष आहेत त्याचे.
आता हे मंदिराच्या सभोवताली मोकळा परिसर आहे, त्याचबरोबर इथं पर्यटनाच्या दृष्टीनं काय विकास व्हावा असा आपल्याला वाटतंय?
पर्यटन आहे, प्राचीन मंदिर आहे, घाट बघण्यासारखा आहे. वाळवगाव असं ऐतिहासिक पण आहे, स्वातंत्र्य सेनानी पण आहे. परत इथे मिलिटरीतले पण मेजर जनरल सारख्या पोस्टवर राहणारे मेजर साहेब शिवाजीराव पाटील सुद्धा आहेत. 12 बलुतेदार आमच्या गावात.
एक ऐतिहासिक म्हणून का कसबा गाव आहेच आणि इकडे ऐतिहासिक गाव म्हणून या कोल्हापूर जिल्ह्या या गावाकडे बघितले जाते. या गावाचे एक वैशिष्ट्य म्हणजे येथे हुतात्मा स्मारक. या हुतात्मा स्मारक बांधण्याचे कारण म्हणजे काय, येथे जवळजवळ 108 हुतात्म्याने या आपल्या स्वातंत्र्य लढ्यासाठी आपले स्वतःचं बलिदान देऊन या गावचं नाव एक हे केलेलं आहे, उज्ज्वल केलं आहे. म्हणून या गावाला एक ऐतिहासिक गाव आणि हुतात्म्याचं गाव म्हणून या गावाला बी एक नवीन ओळख झालेली आहे.
ह्या गावाला सर्जेराव वाळवे म्हणून ओळखलं जातं आहे. म्हणजे मूळ पहिला इतिहास म्हणजे सर्जेराव या घाडगेने हा घाट पण बांधलेला त्यांनीच आहे. 1775 साली हा घाट बांधलेला आहे. आणि ह्याचा इतर वाळवे गावात भरपूर आहे, पण ते ह्या गावाचं नाव सर्जेराव वाळवे ह्या नावानंच ओळखलं जातं आहे.